नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी Kishor Karsekar, students helpline center आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील deemeduniversity किती आहेत, सोबतच या युनिव्हर्सिटीची admission process कशी असणार आहे आणि या युनिव्हर्सिटीमध्ये कुठल्या विद्यार्थ्याला ऍडमिशन घेणं फायदेशीर असणार आहे, सोबतच या युनिव्हर्सिटीचे फायदे काय आहेत आणि तोटे काय आहेत याबद्दल आपण डिटेल इन्फॉर्मेशन घेणार आहोत. व्हिडिओ आपला कुठलाही झाला तर बऱ्यापैकी मोठा होतो, पण हा व्हिडिओ किंवा कुठलाही आपल्या चॅनलवरचा व्हिडिओ पाहिल्यानंतर विद्यार्थ्याच्या मनात त्या रिलेटेड कुठली शंका राहत नाही, कारण आपण व्हिडिओ बनवत असतानाच आपण विद्यार्थ्यांना या गोष्टीबद्दल काय शंका येऊ शकतात, कुठले प्रश्न असू शकतात याचा पूर्ण अभ्यास करूनच तुम्हाला एक अभ्यासपूर्वक माहिती दिली जाते. सर्वात महत्त्वाची गोष्ट आणखी एक सांगायचं आहे की या ठिकाणी ह्या व्हिडिओची मी सध्या गरज का वाटली त्याचं पण एक रिझन सांगू शकतो. कारण आपल्याच पेड काउन्सिलिंग ग्रुपमधल्या एका विद्यार्थ्याला या ठिकाणी ज्यावेळेस विद्यार्थी पुणे शहरामध्ये जातो कॉलेज व्हिजिटिंगला, त्या ठिकाणी विद्यार्थ्याचं ऍडमिशन एक सम कॉलेजला या ठिकाणी ऍडमिशन केलं जातं आणि त्याकडनं जवळपास पाच लाखाच्या जवळपास या ठिकाणी अमाऊंट घेतली जाते, हे डोनेशन स्वरूपात. पण ऍडमिशन केलं जाते विद्यार्थ्याचं, जवळपास एक एक्झाम्पल म्हणून सांगत आहे, मी कॉलेजचं नाव मेन्शन करणार नाहीये, एक्झाम्पल म्हणून मी सांगत आहे आपलं M I T A D T अथवा या ठिकाणी याचमध्ये विश्वकर्मा या कॉलेजेसला. पण सांगितलं जातं की आपलं ऍडमिशन करत आहोत आम्ही सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटी अंतर्गतल्या कॉलेजेसमध्ये. तर हा ज्यावेळेस विद्यार्थ्याला ज्यावेळेस चर्चा झाली, उद्या रजिस्ट्रेशन बाबत या ठिकाणी आपलं ज्यावेळेस बोलणं झालं, त्यावेळेस हा प्रकार उघडकीस आला आणि यावेळेस त्या विद्यार्थ्याला ज्यावेळेस जाणीव करून दिली त्यावेळेस विद्यार्थ्याला लक्षात आलं. प्रत्येक जर विद्यार्थ्यांना कॉलेजला फोन लावून विचारला असता त्यावेळेस सांगण्यात आले की नाही, तुमची एवढीच फीस आहे, याच्या व्यतिरिक्त आम्ही कुठली फीस आपल्याकडनं चार्ज करत नाहीये. या अनुषंगाने बरेच विद्यार्थी असे आहेत की ज्या विद्यार्थ्यांनी ऑलरेडी आपलं ऍडमिशन घेतलं आहे, बरेच असे विद्यार्थी आहेत की या प्रोसेसमध्ये ऍडमिशन पुढे चालून घेणार आहेत. तर एकंदरीत या सर्व विद्यार्थ्यांना या गोष्टीचा क्लिअर माहिती मिळावी किंवा या ठिकाणी विद्यार्थ्याला फायदा व्हावा या अनुषंगाने मी इन्फॉर्मेशन आपल्याशी शेअर करत आहे. तर महत्वाचं आहे यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये टोटल deemeduniversity या टोटली या ठिकाणी चोवीस आहेत, पण चोवीस मधल्या अठरा युनिव्हर्सिटीमध्ये, लास्ट व्हिडिओमध्ये मी बावीस सांगितल्या होत्या त्याबद्दल मी क्षमा मागेल, तर टोटल युनिव्हर्सिटी चोवीस आहेत, तर त्यातल्या अठरा युनिव्हर्सिटीमध्ये आपलं इंजिनिअरिंगचं बीई बीटेकचे ऍडमिशन या ठिकाणी होत असतात किंवा ज्याही विद्यार्थ्याला इंजिनिअरिंग करायची आहे या इंजिनिअरिंगसाठी या अठरा युनिव्हर्सिटी अंतर्गत ऍडमिशन मिळत असतात. आता प्रश्न आहे deemeduniversity म्हणजे काय? deemeduniversity म्हणजे स्वायत्त संस्था, की या संस्थेवरती फक्त आणि फक्त ए I C टीचं कंट्रोल आहे. म्हणजेच या युनिव्हर्सिटी आपला स्वतःचा अभ्यासक्रम स्वतः डिझाईन करत असतात, स्वतःच्या प्लेसमेंट स्वतः या ठिकाणी ठरवत असतात. महत्वाची गोष्ट आहे या युनिव्हर्सिटीमध्ये एक्झामिनेशन शेड्यूल, एक्झामचा रिझल्ट, एक्झामचा पॅटर्न या स्वतःच याने डिझाईन केलेला असतो.
तर त्या संस्थेला आपण डीम म्हणू शकतो किंवा स्वायत्त आपण हा शब्द वापरू शकतो. मग या स्वायत्त संस्थेअंतर्गत किती कॉलेजेस आहेत महाराष्ट्रामध्ये? तर अठरा कॉलेजेस आहेत. आणि हे कोणते कॉलेजेस आहेत? तर यामध्ये D Y Patil international university हे येते आपल्याला आकुर्डीमध्ये. ज्याही विद्यार्थ्याला हे पॉइंट नोट डाऊन करायचे असेल तर नोट डाऊन करून घेऊ शकतात, कारण यानंतर जे काही आपली इंजिनिअरिंगची रजिस्ट्रेशन प्रोसेस सुरुवात होणार आहे तर या प्रोसेसमध्ये हे कॉलेज नाहीयेत, हे सुद्धा महत्वाचा प्रश्न आहे. तर आपण स्टेट ऑफ महाराष्ट्राची ज्यावेळेस काउन्सिलिंग करू त्या काउन्सिलिंगमध्ये हे कॉलेजेस आपल्याला येणार नाहीयेत. तर यामुळं आपल्याला D Y Patil international university Akurdi, D Y Patil Ambi, M G M Aurangabad, M I T A D T जे लोणीला आहे, M I T W P I T जे कोथरूडला आहे, Symbiosis college Sanjay Ghodawat Kolhapur, Sandip university Nashik, Somaiya college Mumbai, Vishwakarma university Pune. त्यानंतर dy Patil Talsande जे न्यूली इस्टॅब्लिश झाले कोल्हापूरला. त्यानंतर J S P M university Wagholi, P C C O E college जे आपल्या तळेगावच्या पुढे आणि लोणावळ्याच्या इन बिटवीन जे येणार आहे हे पीसीसीओई कॉलेज. त्यानंतर एम I T Solapur याच वर्षी या ठिकाणी इस्टॅब्लिश झाला आहे. त्यानंतर जी एस रायसोनी संजीवनी याच वर्षी चालू झालंय कोपरगावचं. त्यानंतर युनिव्हर्सल ए आय जे याच वर्षी किंवा आपण मागच्या वर्षी थोडंसं यांची प्रोसेस चालू होती पण ऍडमिशन प्रोसेसला या वर्षीपासून सुरुवात झाली आहे. त्यानंतर डी एस पुणे, एवढे आपल्या या इंजिनिअरिंग प्रोसेससाठी येणारे कॉलेजेस आहेत. यातच विद्यार्थ्याचा जो कल आहे यावर्षी म्हणण्यापेक्षा दरवर्षी या डीम युनिव्हर्सिटीला ऍडमिशन घ्यायचा, तर यामध्ये आपण पाहू शकतो maximum D Y Patil international Akurdi campus, M I T W P I T, M I T A D T, यासोबतच पाहिलं असता विश्वकर्मा युनिव्हर्सिटी आणि पीसीसीओई हे ला म्हणजे लार्ज स्केलवर विद्यार्थी या कॉलेजला प्राधान्य देतात. नंतर यासोबतच आपण डी वाय पाटीलचं जे काही लोहगावचा कॅम्पस आहे तर लोहेगाव सुद्धा कॅम्पसला विद्यार्थ्याची प्रायोरिटी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला दिसून येते. I think माझा एक कॅम्पस या ठिकाणी डीवायचा लिहिण्यासाठी राहिला असेल तर एक कॅम्पस आपण ऍडिशन करू शकतो या ठिकाणी dy Patil लोहेगावचा आपण. ठीक आहे, तर या कॅम्पसला विद्यार्थ्याची मॅक्झिमम प्रायोरिटी असते ऍडमिशन घेण्यासाठी. मग या प्रायोरिटीचा विद्यार्थी ज्यावेळेस ऍडमिशन घेत असतात मग प्रोसेस काय असणार आहे लक्षात घ्यायची. admission process काय असणार आहे, admission process आणि एलिजिबिलिटी मी तुम्हाला सांगून देईल. एलिजिबिलिटी विद्यार्थ्याचा फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथमॅटिक्स हा सब्जेक्ट असायला पाहिजे आणि यामध्ये विद्यार्थ्याला फोर्टी फाय पर्सेंट आणि forty percent for category student एवढे मार्क्स असायला पाहिजे. म्हणजेच फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ मध्ये एकशे पस्तीस आणि एकशे वीस एवढे जर मार्क असतील तर आपण या बोर्ड एलिजिबिलिटी मध्ये क्वालिफाईड झालो. नेक्स्ट काय, या कॉलेजेसमध्ये ऍडमिशन घेण्यासाठी एक तर आपण सीईटी एक्झाम देणं गरजेचं आहे किंवा जेई एक्झाम देणं गरजेचं आहे. ह्या जरी एक्झाम नसतील तर आपण पॅरा सीईटीची जी एक्झाम आहे या तिन्हीपैकी कुठली जरी एक एक्झाम देणं गरजेचं आहे.
यामध्ये स्कोर किती जरी आला तर आपल्याला ह्या मॅटर करत नाहीये. फक्त मॅटरच करतो हा जो स्कोर आहे आपला फक्त तीन कॉलेजेसला. यामध्ये M I T W P I T आहे, हे मेरिट म्हणजे जवळपास <coughs> ज्याही विद्यार्थ्याचा पर्सेंटाईल एटी सिक्सच्या पुढे आहे किंवा कॉम्प्युटर ब्रांचसाठी पर्टिक्युलर जर विचार केला एटी नाईनच्या पुढे ज्याही विद्यार्थ्याचा पर्सेंटाईल आहे तर त्या विद्यार्थ्याचा M I T W P I T Symbiosis या कॉलेजमध्ये, सोबतच आकुर्डी या कॉलेजमध्ये विचार केला जातो मेरिट प्रमाणे. पण बाकीचे जेवढेही तुम्हाला बोर्डवरती या ठिकाणी कॉलेजेस दिसत आहेत, लक्षात घ्या, जेवढेही बोर्डवरती कॉलेज दिसत आहेत या सर्व कॉलेजेसमध्ये जर तुम्ही सीईटी मध्ये नॉन झिरो स्कोर म्हणजे जरी तुमचं एक पर्सेंटाईल जरी असेल तरी तुम्हाला ऍडमिशन मिळतं, तुमचे पन्नास पर्सेंटाईल जरी असेल तरी ऍडमिशन मिळतं, तुमचं या ठिकाणी नाईन्टी सेव्हन जरी पर्सेंटाईल असेल तरी तुम्हाला या युनिव्हर्सिटी अंतर्गत ऍडमिशन मिळतं. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला मेरिट लिस्टचा काही उपयोग नाहीये किंवा मेरिट लिस्ट प्रमाणे या ठिकाणी कुठला शेड्यूल होत नाहीये. ज्याच्याकडे पेईंग कॅपॅसिटी असा विद्यार्थी जाऊन या कॉलेजेसला ऍडमिशन घेत असतो. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी एलिजिबिलिटी सांगितली आणि एलिजिबिलिटी नंतर यांची admission process कशी आहे, यांचा प्रत्येक कॉलेजचा ऑनलाईन ऍप्लिकेशन फॉर्म आहे. ऑनलाईन ऍप्लिकेशन फॉर्म तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता, त्यांची जे बेसिक पेमेंट आहे ते करू शकतात. प्रत्येक कॉलेजचा एक हजारापासून तीन हजारापर्यंत ऑनलाईन रजिस्ट्रेशन फॉर्म आहे. प्रत्येक कॉलेजचं प्रोव्हिजनल ऍडमिशनची फीस जवळपास पंचवीस हजारापासून एक लाखापर्यंत आहे. हे प्रोव्हिजनल ऍडमिशन फीस आणि हे ऍडमिशन फीस सुद्धा रिफंडेबल आहे. काही कॉलेजची एक ऑगस्ट, काही कॉलेजची एकतीस जुलै, काही कॉलेजची पंचवीस जुलै पर्यंत रिफंडेबल आहे. ठीक आहे, जर आपण ऍडमिशन घेतलं ठीक, नाही तर आपले एक ते दोन हजार किंवा पाच हजारापर्यंत कटिंग होऊन बाकीचे अमाऊंट आपल्याला वापस येणार आहे. पण या ठिकाणी आपल्याला ऍडमिशनचा या प्रवेश प्रक्रियेशी तुम्हाला मी प्रोसेस कशी आहे हे सांगितले, पण लक्षात घ्यायचं आहे हे जे बोर्डवरती कॉलेज दिसत आहेत हे डीम कॉलेजेस आहेत. याचा आणि महाराष्ट्र शासनाअंतर्गत जे येणार आहे यांचेच ज्या काही ब्रांच आहेत, म्हणजे मोस्ट पॉप्युलर या ठिकाणी व्हीआयटी ग्रुप आहे, एम I T आहे, त्यानंतर पीसीसी आहे, डी वाय यांचे कॉलेजेस जे येतात याचा कट ऑफ एकंदरीत जर आपण मेरिट प्रमाणे जर पाहिलं या टॉप कॉलेजेसचा कट ऑफ जवळपास आपण समजा व्हीआयटी घेतला तर नाईन्टी सेव्हन प्लस तुम्हाला लागतो. त्यानंतर आपण के जे सोमय्याचा घेतला तर याचा सुद्धा कट ऑफ जवळपास नाईन्टी फाईव्हच्या जवळपास लागतो. त्यानंतर M I T W P I T यांचंच M I T आळंदीमध्ये एक कॉलेज आहे, याचा कट ऑफचा विचार जर आपण केला तर याचा सुद्धा कट ऑफ आपल्याला नाईन्टी फाईव्ह प्लस लागतो. D Y Patil Akurdi, D Y Patil Lohegaon, D Y Patil Ambi या जरी कॉलेजचा आपण एकंदरीत विचार केला तर dy Patil आकुर्डीचा सुद्धा cut off ninety four plus हा एवढा आपला कट ऑफ दिसून येतो. सोबतच विद्यार्थ्यांना या ठिकाणी पीसीसीओई पीसीसीबीचा विचार केला तर नाईन्टी सेव्हन प्लस आपल्याला सीईटीचा आपल्याला हा कट ऑफ दिसून येतो. म्हणजे जे तुम्हाला मी मोस्ट पॉप्युलर कॉलेज आहेत आणि विद्यार्थ्याचं जे कन्फ्युजन किंवा मिसगाईड होत आहे किंवा सध्या मार्केटमध्ये जे लोक फसवणूक करत आहेत विद्यार्थ्याचे की तुम्हाला एम I T ला देतो आहे, व्ही I T ला देत आहे, पण पीसीसीबी ला देत आहे, पण आपण कुठल्या कॉलेज अंतर्गत आहे हे लक्षात घ्या. आपण डीम युनिव्हर्सिटीला क्लिअर आहे टायटल आणि जर सीईटी थ्रू जात असेल आपण तर सीईटी थ्रू या कॉलेजेसचा जो काही पर्सेंटाईल आहे तो पर्सेंटाईल मी तुम्हाला मेन्शन केला आहे, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी कन्फ्युजनचं कारण राहणार नाही. यामध्ये दुसरा पॉइंट काय की जर कुठल्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी ऍडमिशन म्हणजे dmission process समजली. आता दुसरा पॉइंट किंवा दुसरा क्वेश्चन आहे आपला की कुठल्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी ऍडमिशन घ्यायला पाहिजे. तर खूप महत्वाचा पॉइंट आहे, कारण डीम युनिव्हर्सिटीमध्ये सगळ्यांनीच ऍडमिशन घ्यावं मॅन्डेटरी नाहीये, पण कुठल्या विद्यार्थ्यांनी घ्यावं लक्षात घ्या. ज्या विद्यार्थ्याला मी मार्क रेंज सांगून देईन, ज्या विद्यार्थ्याला ऐंशी पर्सेंटाईल पेक्षा किंवा ब्याऐंशी पर्सेंटाईल पेक्षा मार्क्स कमी आहेत, ऐंशी किंवा ब्याऐंशी पर्सेंटाईल पेक्षा मार्क्स कमी आहेत आणि विद्यार्थ्याची इच्छा आहे की मला ऍडमिशन एखाद्या रेप्युटेड किंवा चांगल्या युनिव्हर्सिटी किंवा चांगल्या कॉलेजमध्ये मिळायला पाहिजे आणि त्यासोबतच माझं जे ऍडमिशन होत आहे हे ऍडमिशन मला या ठिकाणी C S branch, I T branch किंवा ए I branch या ब्रांचेस पैकी एखाद्या ब्रांचला व्हायला पाहिजे, तरच या कंडिशन मध्ये आपण या डीम युनिव्हर्सिटीला अप्लाय करू शकतो. अदरवाईज आपल्याला डीम युनिव्हर्सिटीला अप्लाय करायची काहीच आवश्यकता नाहीये. एटी फाय पर्सेंटाईल पर्यंत विद्यार्थ्यांना ॲव्हरेज कॉलेजेस या ठिकाणी मिळू शकतात. ॲव्हरेज कॉलेज म्हणतो मी, खूप ॲव्हरेज कॉलेज या ठिकाणी मिळू शकतात. पण जे विद्यार्थी एटी टूच्या खाली असतील अशा विद्यार्थ्यांना जर या ब्रांचची अपेक्षा असेल आणि एखाद्या चांगल्या कॉलेजमध्ये घ्यायचं असेल अशाच विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अप्लाय करणं गरजेचं आहे. हे सर्वात महत्वाचे. म्हणजे प्रश्न पडतो की मग अप्लाय कोणी करावं, तर अप्लाय अशा विद्यार्थ्यांनी केलं तरी हरकत नाहीये. मग यामध्ये ऍडव्हान्टेज काय असणार आहेत आपल्या डीम युनिव्हर्सिटीचे? ऍडव्हान्टेज आपल्याला हेच असणार आहे की आपल्याला किती जरी लो मार्क्स असतील तरी आपल्याला या कॉलेजेसमध्ये ऍडमिशन मिळणार आहे. किती जरी लो मार्क्स असू द्या या कॉलेजमध्ये शंभर टक्के तुम्हाला ऍडमिशन मिळणार आहे, हे क्लिअर आहे. दुसरा या ठिकाणी प्लेसमेंट बेनिफिट काय असणार आहे? प्लेसमेंट बेनिफिट लक्षात घ्या, जेवढ्याही कॉलेजशी मी या ठिकाणी कॉन्टॅक्ट केला असेल किंवा ज्या कॉलेजशी माझी मीटिंग झाली असेल अशा कॉलेजेसमध्ये ज्यावेळेस आम्ही चर्चा करतो की जर युनिव्हर्सिटी जर ऍडमिशन घेत असेल तर या विद्यार्थ्याला प्लेसमेंटचं काही बेनिफिट आहे का, तर मोस्ट ऑफ the कॉलेजमध्ये असं सांगण्यात आलं की जे काही आमच्या मेन कॅम्पसला प्लेसमेंटला कंपन्या येणार आहेत त्यातल्या बहुधा त्याच कंपन्या, म्हणजे बहुधा असा शब्द वापरला गेला, त्याच कंपन्या म्हणल्या नाही येतात, बहुधा त्याच कंपन्या सुद्धा या आपल्या डीम युनिव्हर्सिटीला प्लेसमेंटसाठी असणार आहेत.
शंभर टक्के ते सुद्धा सांगत नाहीत, पण बहुधा आणि मॅक्झिमम या टॉप युनिव्हर्सिटीचं एक रेप्युटेशन बिल्ड असल्यामुळं मॅक्झिमम टॉप कॉलेजला या किंवा टॉप प्लेसमेंट कंपन्या या ठिकाणी येतच असतात आणि विद्यार्थ्याकडनं एवढ्या मोठ्या प्रमाणात फीस घेतली जाते, तर या अनुषंगाने या ठिकाणी मॅक्झिमम टॉप प्लेसमेंट सुद्धा व्हायचे चान्सेस आहेत. मी म्हणणार नाही शंभर टक्के होतीलच, पण चान्सेस असणार आहे. हा तुमचा या ठिकाणी ऍडव्हान्टेज तुम्हाला दोन सांगितले आणि प्लेसमेंट बद्दलही या ठिकाणी सांगितलं. मेन आता डिसएडव्हान्टेज काय आहे किंवा डिसएडव्हान्टेज मध्ये कुठल्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी या कॉलेजेसला ऍडमिशन घेऊ नये. ज्याही विद्यार्थ्याचं पर्सेंटाईल नाईन्टी फाईव्ह प्लस आहे, ते मग सीईटी असेल अथवा तुमचं जेई मेन्स असेल, ज्याही विद्यार्थ्याचं पर्सेंटाईल नाईन्टी फाईव्ह प्लस आहे अशा विद्यार्थ्यांना या युनिव्हर्सिटीमध्ये ऍडमिशन घ्यायची काहीच आवश्यकता नाहीये, काहीच म्हणजे काहीच आवश्यकता नाहीये. हे विद्यार्थी आपल्या जे काही स्टेट काउन्सिलिंग अंतर्गत येणारे कॉलेजेस आहेत या कॉलेजचा वेट करू शकतात आणि या कॉलेज या पर्सेंटाईल अनुसार आपण महाराष्ट्रातील टॉप ट्वेंटी कॉलेजेसमध्ये ऍडमिशन मिळू शकतो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी महाराष्ट्रातील टॉप ट्वेंटी कॉलेजेस कोणते आहेत, त्याला लागणारा टोटल एकंदरीत सीईटी पर्सेंटेज, जेई पर्सेंटेज काय असणार आहे याबद्दल इन डिटेल इन्फॉर्मेशन मी आपल्याशी शेअर करणार आहे. बरेच विद्यार्थी आपल्या चॅनलवरती न्यू व्ह्युअर्स आहेत, तर अशा विद्यार्थ्याला विनंती करेन आपलं चॅनल सबस्क्राईब करा, कारण जेणेकरून जेही इंजिनिअरिंग रिलेटेड अपडेट आहेत तुम्हाला वेळोवेळी मी आपल्या चॅनलवरती उपलब्ध करून देऊ शकेल. सोबतच ज्याही विद्यार्थ्यांना पेड काउन्सिलिंग जॉईन करायचे ते विद्यार्थी सुद्धा जॉईन करू शकतात, कारण मेडिकल प्रोसेस खूप डिले चालणार आहे, त्यामुळं आपण क्लोज केले होते या ठिकाणी इंजिनिअरिंगचे रजिस्ट्रेशन, ते अजून आपण ओपन केले आहेत जेणेकरून विद्यार्थ्याला याचा फायदा घेता येईल. ठीक आहे, तर या ठिकाणी डिसएडव्हान्टेज सांगायचं तुम्हाला सांगितलं की नाईन्टी फाईव्हच्या पुढच्या विद्यार्थ्याला काही गरज नाहीये. दुसरा डिसएडव्हान्टेज काय, जर आपण एकंदरीत या कॉलेजच्या फीस पाहिल्या तर या फीस ह्या खूप मोठ्या प्रमाणात आहेत, म्हणजे जवळपास मिनिमम कॉलेजची फीस आहे दोन लाख रुपये, मॅक्झिमम फीस जाते चार लाख ऐंशी हजारापर्यंत. लक्षात घ्या, कॉलेजवरती डिपेंड आहे, त्या त्या कॉलेजच्या वेगवेगळ्या फीस असू शकतात. तर मिनिमम आहे दोन लाख रुपये, मॅक्झिमम फीस आहे चार लाख ऐंशी हजार रुपये. आणि या ज्या काही आपण फीस भरत आहोत या फीससाठी तुम्हाला कुठलीच आणि कसल्याच प्रकारचं स्कॉलरशिप बेनिफिट मिळत नाही. जरी सध्याचा जी आर आला असेल की मुलींसाठी एज्युकेशन फ्री, तर ते कुठं आहे, महाराष्ट्र शासनांतर्गत येणाऱ्या कॉलेजेसमध्ये. आपण ज्या डीम युनिव्हर्सिटीसाठी शिकायला जातात या डीम युनिव्हर्सिटीसाठी आपल्याला या जी आरचा शून्य उपयोग आहे. जेही विद्यार्थी S C, S T, N T one, N T two, N T three, V J D T, S E B C या प्रवर्गात नाहीत, या सर्व विद्यार्थ्यांना जरी आपल्याकडे कॅटेगरीचे जरी सर्व डॉक्युमेंट्स असतील तरी आपल्याला या ठिकाणी कसलंच स्कॉलरशिप बेनिफिट मिळत नाही. जेही फीस भरायच्यात आपल्याला या फीस आपल्याला पर इयर फीस पेड करूनच या ठिकाणी ऍडमिशन मिळत असतं. हा या ठिकाणचा सर्वात मोठा डिसएडव्हान्टेज आपण या ठिकाणी ग्राह्य धरू शकतो.
हे खूप महत्वाचं आहे, कारण विद्यार्थी ज्यावेळेस ऍडमिशन घेत असतात तर आपल्या स्कॉलरशिप किंवा आपल्या बजेट अनुसार सुद्धा विचार करतात. पण यातच जर आपल्याला ज्या पालकाचं उत्पन्न आठ लाखाच्या पुढे आहे, फक्त एस सी आणि एस टी सोडून बाकी अदर दॅन कॅटेगरीमध्ये ज्या पालकाचं उत्पन्न आठ लाखाच्या पुढे आहे तर अशा कॅटेगरी प्रवर्गातल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी ऍडमिशन घ्यायला सुद्धा काही अडचण राहणार नाही. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इन डिटेल इन्फॉर्मेशन नेमकं deemed university म्हणजे काय आहे, महाराष्ट्रामध्ये टोटल डीम युनिव्हर्सिटीज किती आहेत, सोबतच डीम युनिव्हर्सिटीसाठी ऍडमिशन प्रवेश प्रक्रिया ही टोटली त्या त्या कॉलेजच्या वेबसाईटवरती असणार आहे. तेथे फॉर्म भरले जातात. तुमचं त्या प्रोसेसमध्ये ज्या विद्यार्थ्यांना डीमची प्रोसेस करायची आहे आम्ही आपल्याला करून देऊ शकतो, नो प्रॉब्लेम. ठीक आहे. दुसरी गोष्ट, डीम्ड युनिव्हर्सिटीचे ऍडव्हान्टेज काय, जरी आपल्याला लो मार्क्स असतील तरी आपल्याला चांगल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळू शकतं, चांगल्या प्लेसमेंट देणाऱ्या कंपनीमध्ये सुद्धा आपलं सिलेक्शन होऊ शकतं. हे डीम युनिव्हर्सिटीचं तुम्हाला ऍडव्हान्टेज आणि बेनिफिट्स असणार आहेत. डिसएडव्हान्टेज काय, आपण कुठल्या जरी कॅटेगरी प्रवर्गात असू किंवा आपल्याला कुठल्या जरी शासकीय सुविधा मिळणार असेल तर या deemed university अंतर्गत या गोष्टी आपल्याला उपलब्ध होऊ शकत नाही. ठीक आहे. तर मला असं वाटतं की आपल्याला deemed university आहे काय, admission process काय याबद्दल क्लिअर झालं आहे. तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण जे काही महाराष्ट्र शासनांतर्गत येणारे कॉलेजेस आहेत या टॉप ट्वेंटी कॉलेजेस बद्दल डिटेल इन्फॉर्मेशन घेऊ, जेणेकरून ज्याही वेळेस जवळपास आपल्याला बावीस ते चोवीस तारखेला या ठिकाणी आपला पहिला कॅप राऊंड असेल, या कॅप राऊंड मध्ये या डिटेल्स फिल करताना आपल्याला खूप हेल्प होणार आहे. विद्यार्थ्याला विनंती आहे, आपले एवढे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असतात, जेही गरजू विद्यार्थी आहेत यांच्यापर्यंत जरी आपण शेअर केला तर त्याही विद्यार्थ्याला या ठिकाणी फायदा व्हायला.